जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे वडगाव येथे श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त श्री सिद्धनाथ केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या सिद्धनाथ केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका घरणिकीची आणबान शान घरणिकीचा राजा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका घरणिकीचा राजा नक्की कोणत्या सेमीमध्ये पळाला व सेमीला नेमकं काय घडले ते. तर मित्रांनो, आजच्या मोजे वडगाव मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या घरणिकीच्या राजाची व बलमाची गाडी सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक चारमधून लागली होती. मित्रांनो, सेमीचा फेरा पाहण्यासाठी खालती गेला. आपल्या सर्वांचा लाडका घरणिकीचा राजा व बलमा देखील सेमीला पाहण्यासाठी सज्ज होते. कालांतराने सेमीचा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या घरणिकीच्या राजाची व बलमाची सुटली खूप सुंदररीत्या झाली. मित्रांनो, या सेमी क्रमांक चारमध्ये तीन गाड्यांमध्ये चुरशीची लढत चालू होती. मात्र कालांतराने शेवटच्या क्षणाला पुष्पा आणि सोन्याने निकाल घेतला व गाडी फायनलसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक चारमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या घरणिकीच्या राजाला व बलमाला थोडक्यासाठी हार पत्करावी लागली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, खेळ म्हटलं की हार जीत ही होत असते. तर मित्रांनो, नक्कीच येत्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका घरणिकीचा राजा कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.